नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बकासूरनी नवीन चेहऱ्यासोबत 2 नंबर केला. तर मित्रांनो, बकासूरला पायाला दुखापत झाली आहे, त्यामुळे बकासूर आता 10-15 दिवस आरामावर आहे. तर मित्रांनो, आता बकासूरची महत्त्वाची अपडेट आली आहे. तर मित्रांनो, बकासूर आता कधी पळणार हेच या व्हिडिओमार्फत सांगणार आहे आणि त्याचा पैरा कोण आहे हे पण याच व्हिडिओमार्फत सांगणार आहे. त्याआधी चॅनलवर जो कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, मला माहिती मिळाल्यानुसार बकासूर हा 15 दिवस आरामावर असणार आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर मैदानात पळताना दिसणार.
तर मित्रांनो, आता बकासूर 2 तारखेला कोरेगाव हिंदकेसरी या मैदानात पळताना दिसणार आहे. ते म्हणजे 24 तारखेला होणाऱ्या ज्योतिबा केसरी.
तर मित्रांनो, त्याआधी एका तरी मैदानात बकासूर पळताना दिसणार आहे.
तर मित्रांनो, 24 एप्रिल 2025ला ज्योतिबा केसरी हे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात बकासूर 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, 24 तारखेला होणाऱ्या ज्योतिबा केसरी मैदानात बकासूरचा पैरा कोण आहे हेच या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा 24 तारखेच्या मैदानात पैरा आहे घोटचा सर्जा. बकासूर आणि घोटचा सर्जा हीच जोडी आपल्याला पळताना दिसणार. धन्यवाद.